Nirnayak Elgar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जर तुम्ही हा युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा बघत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांनाही पाठवा. महाराष्ट्र विधान परिषदेची निवडणूक झाली. ही निवडणूक अत्यंत बहुचर्चित होती. सत्ताधारी महायुती आणि विरोधक महाविकास आघाडी दोघांनी ही निवडणूक अत्यंत गांभीर्याने घेतली होती. सत्ताधारी पक्षाकडे नऊ तर महाविकास आघाडीचे तीन असे बारा उमेदवार होते. जागा अकरा होत्या. याचा अर्थ याचा अर्थ एक उमेदवाराचा पराभव होणार होता. जर आपण जर ही जागा जर बघितलं तर इथे भारतीय जनता पार्टीकडे एकशे तीन आणि सात इतर पक्ष, इतर समर्थन दिलेले त्यांना अपक्ष असतील, छोटे मोठे पक्ष असतील, असे एकशे दहा आमदार होते. शिवसेना शिंदे गटाकडे त्यांचे स्वतःचे अडतीस आणि दहा त्यांना समर्थन दिलेले असे अठ्ठेचाळीस आमदार होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद अजित पवार यांच्याकडे चाळीस, समर्थन दिलेले दोन असे बेचाळीस आमदार होते. तसेच महाविकास आघाडीकडे काँग्रेसकडे सदतीस आमदार होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्याकडे बारा आमदार होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सोळा आणि एक असे सतरा आमदार होते. इतर पक्षांचा जर आपण विचार केला तर बहुजन विकास आघाडी तीन, समाजवादी पक्ष दोन, एम I am दोन, माकप एक, शेकाप एक, मनसे एक, अशा प्रकारचे अकरा, अशा प्रकारचं हे संख्या होतं. आता जर आपण उमेदवारांची विजय उमेदवार आणि त्यांची मतं जरा बघूया. पंकजाताई मुंडे सव्वीस मतं, परिणय फुके सव्वीस मतं, योगेश टिळेकर तेवीस मतं, अमित गोखे गोरखे सव्वीस मतं, सदा खोत सव्वीस मतं. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे हे पाच उमेदवार हे पाचच्या पाच निवडून आलेले आहेत.
शिवसेना शिंदे गट भावना गवळी चोवीस आणि कृपाल तुमाने पंचवीस अशा प्रकारचे हे दोन निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांचे शिवाजी गर्जे यांना चोवीस आणि राजेश विटेकर यांना तेवीस अशी हे दोघे निवडून आलेले आहेत. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना पंचवीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे मिलिंद नार्वेकर यांना बावीस प्लस दोन पसंतीचे म्हणजे चोवीस होऊन ते विजयी झालेले आहेत. आणि शेकापचे ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या गटाने पाठिंबा दिला होता जयंत पाटील यांना बारा मतं मिळाली आहेत आणि त्यांचा पराभव झालेला आहे. आता आपण जर पक्षीय बला बघितलं, मिळालेली मतं बघितली, आता आपण इकडे बघूया भाजपकडे एकशे दहा होते आणि जर त्यांच्या उमेदवारांच्या मतांची जर आपण बेरीज केली तर ती एकशे सत्तावीस होते. याच्यामध्ये दुसऱ्या पसंतीची आहेत पण मतांचं मत फुटलेत कशी बघा. शिवसेना एकनाथ शिंदे त्यांच्याकडे अठ्ठेचाळीस मतं होती, त्यांच्या उमेदवारांना त्यांच्या पक्षाला एकोणपन्नास भेटली आहेत. अजित पवार यांच्याकडे बेचाळीस होती, त्यांच्या दोन्ही उमेदवारांची मिळून सत्तेचाळीस मतदान होत आहेत. काँग्रेसकडे सदतीस मतं होती, त्यांच्या उमेदवाराला पंचवीस मिळालेली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सोळा मतदान होतं, त्यांच्या पक्षाचा चोवीस मतदान झालेलं आहे, म्हणजे बावीस प्लस दोन असे चोवीस झालेले आहेत. आणि जयंत पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे त्यांना बारा शरद पवारांचे आहेत त्यांना बाराच मत झाले आहे. आपण जर विचार केला तर इथे काँग्रेसची सात ते आठ मतदान फुटलेलं आहे. म्हणजे आपण मीडियामध्ये सांगतात की बारा मतदान आठ मतदान फुटलेलं आहे. म्हणजे भारताचं संविधान वाचवायचं यासाठी आम्हाला मतदान करा, भाजप विरोधामध्ये मतदान करा आणि मग हे निवडून आलेले हे जे सदस्य आहेत हे नंतर जाऊन त्या भाजपच्या लोकांना मतदान करणार. म्हणजे लोकांची सरळ सरळ तुम्ही धुळफेक करतायत, लोकांची तुम्ही फसवणूक करतायत, मतदारांची फसवणूक करतायत. म्हणजे काँग्रेसचे जवळजवळ सात ते आठ आमदार फुटलेले आहेत अशा प्रकारचं सगळीकडे सांगितलं जातं. मला असं वाटतं की काँग्रेसचे जे उमेदवार जे फुटलेले आहेत त्याच्यामध्ये काही अशोक चव्हाण यांचे समर्थक असतील, नंतर काँग्रेसच्या बांद्रा पूर्व मधला असलेला जो एक आमदार आहे तो पण म्हणजे ते सध्या काँग्रेसच्या विरोधामध्येच आहेत, परंतु ज्या पद्धतीने ते उमेदवार फुटलेले आहेत याचा अर्थ की खूप आगामी विधानसभा निवडणुकीत अत्यंत ती गांभीर्य आणि धोकादायक गोष्ट आहे ही काँग्रेस पक्षासाठी. जयंत पाटील हे शेकापचे नेते आहेत, शेकापचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांना फक्त बारा मतं मिळाली आहेत. मुळात लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीन पक्षांनी अठ्ठेचाळीस जागा वाटून घेतल्या होत्या. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे एकवीस, नंतर काँग्रेस सतरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांनी दहा जागा. त्यांनी मित्र पक्षांना कुठलीही जागा दिली नव्हती. मला असं वाटतं आणि रायगड सारख्या मतदारसंघामध्ये सुद्धा जयंत पाटील यांनी शिवसेनेचा शिवसेनेला पाठिंबा दिला होता, त्यांचं निवडणुकीत काम केलं होतं. पण शिवसेनेच्या लोकांचा असा आरोप आहे की जयंत पाटील यांनी आम्हाला मदत केली नाही, म्हणजे जशी पाहिजे तशी मदत न केल्यामुळं आमच्या अनंत गीतेचा पराभव झाला, अशा प्रकारचं तिथे स्थानिक शिवसेनेच्या लोकांचा आरोप आहे. मग एखादी जर जागा जर शिवसेनेने ती जागा समजा सोडली असती शेकापच्या जयंत पाटील यांना, तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचा चांगला इफेक्ट गेला असता. म्हणजे एक जागेसाठी तुम्ही विधानसभेच्या म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या मित्र पक्षांना एकही जागा सोडायची नाही, सगळे आमचेच लोक निवडून आले पाहिजेत, फोडाफोडीचं राजकारण करायचं. आता जर तुम्ही छोटे जे पाच पक्ष तुम्ही जर पकडले, हे पाच जा मी समाजवादी पार्टी आहे, नंतर तुमची एम I am आहे, माकप आहे, शेकाप आहे, हे जे छोटे छोटे जे पक्ष होते यांची सुद्धा मतदान हे जयंत पाटील यांना भेटलेले नाही. आणि म्हणून लहान पक्षांकडे दुर्लक्ष करायचं, लहान पक्षांचा पराभव करायचा आणि आपलेच आमदार निवडून आणायचे, अशा प्रकारची जी रणनीती जी सुरू आहे ती मला वाटतं धोकादायक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांनी त्यांचा पक्षाचा उमेदवार निवडून उभा केला नाही, त्यांनी शेकापला आणि त्यांचे बाराच्या बारामध्ये शेकवत, पण इथे उद्धव बाळासाहेब ठाकरेची जी शिवसेना आहे यांनी जर मनाचा मोठेपणा जर केला असता आणि तर ती जागा समजा जयंत पाटील दिली असती तर निवडणूक सुद्धा बिनविरोध झाली असती. जे आज महायुतीमध्ये जे जल्लोषाचं वातावरण ते सुद्धा झालं नसतं आणि स्ट्रेट फाईट झाली असती आणि त्या स्ट्रेट फाईटमध्ये बिनविरोध झाली असती तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जे लहान पक्ष आहेत, जे छोटे पक्ष आहेत, जे मद सहकारी पक्ष आहेत त्यांना सुद्धा त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये काम केलं असतं. मित्रांनो, ही जी आमदारांची निवडणूक होती, जनतेची निवडणूक नाही. जनतेमध्ये आजही महायुती विरोधात रोष आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा जी निवडणूक विधान परिषद ते त्यांचेच आमदार आहेत, ते सगळे आमदार त्यांचेच आहेत. आणि सत्ताधारी पक्ष जिकडे असतो तिकडे अपक्ष आणि तर छोट्या मोठ्या पक्षांचे आमदार ही कोणाचं पण असू द्या, कुठलीही विधान परिषदेची निवडणूक असली तर साहजिकच जिकडे सत्ताधारी पक्ष असतात तिकडे हे जे लोक असतात अपक्ष आणि छोटे पक्ष ते आपल्या मतदारसंघातली कामं करण्यासाठी तिकडे जातात. शेवटी विधान परिषदेची निवडणूक झालेली आहे आणि या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे नऊ, शिवसेना आणि महाविकास आघाडीचे दोन असे अकरा आमदार निवडून आलेले आहेत. दोन आमदार, एक जयंत पाटील महाविकास आघाडीचा यांचा पराभव झालेला आहे. आपल्याला आगामी निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लढत बघायला भेटणार आहेत. आपण आगामी विधानसभा निवडणुकीपर्यंत थांबूया.